नमस्कार, विद्या Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी पण बरी आहे, तुम्ही पण बरंच असाल अशी आशा करते. आणि आज मी एक छोटासा व्हिडिओ टाकणार आहे. आज मी माझ्या घरातलं काही सांगणार नाही किंवा काही माझ्या घरातल्या म्हणजे काही व्हिडिओमध्ये जे टाकते ते काहीच टाकणार नाही. आज मी तुम्हाला चॅनलविषयी थोडंसं बोलणार आहे. तर मी दोन तीन दिवसापूर्वी गावावरून आले, म्हणजे आता दोन दिवस झालं. त्याच्या आधी दोन तीन दिवस म्हणजे मी गावालाच होते दौंडमध्ये, तेव्हा माझा चायनल मोनोटाईज झाला. मला व्हिडिओ बनवायचे तर दोन तीन दिवस जरा लेटच झाला व्हिडिओ बनवाय, व्हिडिओ काय बनवलं नाही. तर फायनली माझा चायनल मोनोटाईज झाला. खूप ताईंना, दादांना, खूप जणांना वाटायचं, आता मी नावं नाही सांगत चॅनलमध्ये, खूप जणांना असं वाटत होतं विद्याताईंचा चॅनल लवकर मोनोटाईज व्हावा. तर खरंच मनापासून त्यांचं धन्यवाद आणि सगळ्या ताईदादांचं पण मनापासून धन्यवाद. माझा चायनल मोनोटाईज झाला म्हणजे तुमच्या सपोर्टमुळं, माझ्या मेहनतीमुळं, दोन्ही दोन्हीची साथ होती म्हणून आज माझा चॅनल मोनोटाईज झाला. खरंच सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. म्हणतात ना, जे पेरलं ते उगवलं. कष्टाचं फळ जे होतं ते कधी ना कधी मिळणार होतं. आपण कष्ट केलं तर त्याचं थोडंसं तरी फळ मिळणारच होतं, असंच म्हणायचं. आणि त्याच्यात तुम्ही पण साथ दिली सगळ्यांनी, तर खरंच धन्यवाद. आणि तुमचा अशीच साथ असू द्या, असाच सपोर्ट असू द्या, पुढेही आपल्याला असंच चालायचं आहे. तर खरंच तुमचा सपोर्ट असाच माझ्या असू द्या. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर खरंच मनापासून सगळ्यांना परत एकदा धन्यवाद, सगळ्या ताईदादांना आणि सगळ्यांना जेवढे काही चॅनलला आपल्या बघत असतील आणि सपोर्ट सगळ्यांनी केलेला आहे त्यांना सगळ्यांना खरंच खूप खूप thank you. Bye, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.